बातमी आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच ते परळी मतदारसंघामध्ये दौरा करतायत आणि या दौऱ्यामध्ये अजित पवारांनी परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग मंदिराचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता ते वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र विकास आराखडा आणि परळी औद्योगिक औष्णिक केंद्राचं सादरीकरण यावरती चर्चा करतायत. अजित पवारांच्या या दौऱ्यात माजी मंत्री धनंजय मुंडे सुद्धा आहेत त्यांच्यासोबत, तर मंत्री ajit pawar यांच्यासोबत पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे या देखील दौऱ्यात उपस्थित राहणार आहेत. आणि यानंतर अंबाजोगाई इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाची पाहणी ajit pawar करतील. मग बीड इथे आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ते सहभागी होतील. अजित पवारांचा बीड दौरा सुरू झालेला आहे. परळी वैजनाथाचं दर्शन त्यांनी मनोभावे घेतलं आणि मग आता पुढच्या कार्यक्रमांसाठी ते रवाना झालेले आहेत. सोबत माजी मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या देखील ajit pawar यांच्या सोबत असतील. ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर पुढच्या कार्यक्रमासाठी ते रवाना झालेत. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्या सोबत आहेत. सुरेश, आज पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajit pawar बीड जिल्हा दौऱ्यावरती आहेत. नेमका दौरा कसा आहे आपण आपल्या प्रेक्षकांना सांगितलं, त्याबद्दल काय आणखी माहिती द्याल?
आजचा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि जम्बो दौरा आहे. विशेषतः सुरुवात होते परळी मतदारसंघातून. अजितदादा हे परळी मतदारसंघामध्ये मंत्री झाल्यानंतर आणि उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर पहिल्यांदा परळीमध्ये येतात. पालकमंत्री झाल्यानंतर देखील ते पहिल्यांदा त्या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे नेमका हा दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. परळी वैद्यनाथाचा जो काही 250 कोटीचा जो विकास आराखडा आहे त्या आराखड्याचे देखील जिथं कामं सुरू आहेत त्याची पाहणी देखील त्यांनी केलेली, अधिकाऱ्यांना सूचना देखील दिलेल्या आहेत. त्याचबरोबर औष्णिक विद्युत केंद्र याचं सादरीकरण देखील पाहिलं जाणार आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर 2 दिवसापूर्वी परळीमध्ये मारहाणीचा व्हिडिओ समोर आला होता आणि मारहाणीच्या अमानुष पद्धतीने मारहाण देखील केली होती. shivraj davte याच्यामध्ये गंभीर जखमी झालेला होता आणि त्यानंतर अजितदादा त्या ठिकाणी जात आहेत. एकूण कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरती देखील प्रश्न उपस्थित केला जात होता आणि परळीमध्ये जी काही गुंडगिरी आहे त्यावरती देखील बोललं जात होतं. त्यामुळे अजितदादा कानटोचणी करणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर ते परळीचा दौरा संपल्यानंतर आंबेजोगाई या ठिकाणी येणार आहेत आणि आंबेजोगाईमध्ये जो shivraj davte नावाचा तरुण जो उपचार घेतो तो देखील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आहे. त्यामुळे त्याची देखील भेट घेणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रामुख्याने जर बघितलं तर कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सुरेश धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर यांनी देखील प्रश्न उपस्थित केले होते. हा सगळा दौरा झाल्यानंतर दुपारच्या नंतर जिल्हा नियोजनची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये हे जे काही विरोधी पक्षाचे जे काही आमदार आहेत, त्याचबरोबर खासदार आहेत आणि सुरेश धस आहेत, हे अजितदादांना प्रश्न विचारणार का? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येनंतर ज्या पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला होता त्यानंतरही तो थांबायचं नाव घेत नाही. मारहाणीचे नवनवीन व्हिडिओ समोर येतात, यामुळे अजितदादांना या संदर्भात देखील प्रश्न उपस्थित केला जातील. काल सुरेश धस यांनी सांगितलं तो विकासाचे मुद्दे थोडे बाजूला ठेवा, मात्र बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी काय उपाययोजना करणार यावरती देखील सांगा, अशा पद्धतीने देखील मागणी केली होती. त्यामुळे आजची जी बैठक आहे, या जिल्हा नियोजनची जी बैठक आहे ती वादळी ठरणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.